मजबूत मित्रांनो, लोह्यापेक्षा बी मजबूत F R P रॉड आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. हा मित्रांनो सोळा एम एम थिकनेसचा F R P रॉड चार फूटमध्ये, पाच फूटमध्ये, सहा फूटमध्ये आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा. याचं वैशिष्ट्य असं आहे का हे सोळा एम एम थिकनेसचा हा रॉड आहे. हा रॉड सोळा एम एम थिकनेसचा आहे, मजबूत आहे. शंभर किलोपर्यंत हा लोड सहन करणार आहे. शिवाय याला इन्सुलेटर लावण्याची गरज नाही, कारण हा विद्युतचा दुर्वाहक आहे, म्हणजे याच्यातून विद्युत करंट जमिनीमध्ये जात नाही. जमिनीमध्ये काडी तुम्ही जेव्हा ठोकता तर हिला तुम्ही घनानं सुद्धा ठोकू शकता, सरळ गड्डा करायची गरज नाही. जमिनीमध्ये गेल्यानंतर हे सडणार नाही, कुजणार नाही, गळणार नाही, काही होणार नाही. दहा वर्षापर्यंत चालणारी ही F R P स्टिक आहे. तुम्ही तार फेन्सिंग, भाजीपालावर्गीय पिके जसे झाडाला आधार देणे किंवा मग असं या पद्धतीने तुम्ही क्रॉस करून सुद्धा तुम्ही तुमच्या पिकाला लावू शकता. म्हणजे भाजीपालावर्गीय जर पीक आहे, टमाटर झालं, समा सम टमाटर झालं, वेलवर्गीय पीक झालं, मिरची झाली, वाल झाला, तर या पद्धतीने कैची मारून सुद्धा तुम्ही हिला लावू शकता. शिवाय सोबत याच्या हिला दहा वर्ष तुम्ही काही होत नाही. शिवाय ही दोरी, ही दोरी मित्रांनो तीन के जीमध्ये हा बंडल येतोय, दोन हजार फूट असतोय. याच्यामध्ये वायर रोप दिलेला आहे. हे या पद्धतीचे तीन छोटे छोटे तीन तार असतात एस एसचे आणि सात आयर असतात वायरचे. तर तुम्हाला ज्या ठिकाणी जॉईन करायचं आहे त्या ठिकाणी हा या पद्धतीने वायर बाहेर काढून तुम्ही जॉईन करू शकता. दोघाचा जॉईंटसुद्धा आपण या पद्धतीने केलेला आहे. तर हे जॉईन करून तुम्ही झटका मशीन वापरू शकता. बरं, आता या ठिकाणी आपण जो सेटअप तयार केलेला आहे तुम्ही बघू शकता, एक, दोन आणि तीन. तुम्ही खाली सुद्धा पुन्हा एक लावू शकता. मी हे फक्त ट्रायलसाठी दिलेलं आहे. आणि हिचा झटका किती देणार आहे, पॉवर किती देणार आहे आणि कोणकोणत्या वस्तूसोबत काय येणार आहे हे सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जाईल, त्यांना फायदा होईल, त्यांच्या पिकाचं सुद्धा रक्षण होईल. बघा आता हा तीन के जीचा बंडल आहे. आपण या ठिकाणी याला तीन पदरी लावून घेतला आहे. ही चार फूटची काडी आहे, पाच सहा सातची सुद्धा काडी आपण देणार आहोत. तर बघा हिला आता आपण टेस्ट करणार आहोत. ही जे सोलर प्लेट आहे ही टाटाची, टाटा पॉवरची सोलर प्लेट आहे. आपल्याकडे जबरदस्त अशी टाटा पॉवरची सोलर प्लेट आहे, तुम्ही बघू शकता. जबरदस्त कंपनीनुसार काम करतोय आपण. चार फूट, पाच फूट, सहा फूटमध्ये सुद्धा आपण ही F R P स्टिक देतोय. एकदम ही हिचं वजन चार फूटचं वजन असणार आहे पाचशे तीस ग्राम. सहा फूटच्या काडीचं वजन असणार आहे सहाशे साठ ग्राम, म्हणजे वजनी सुद्धा आहे आणि ही तोडणार नाही. बघा आता मी तुम्हाला या पद्धतीने दाखवतोय.
बघ, एवढी एवढी मजबूत आहे ही काडी. बघा, ही एवढी मजबूत आहे की मोडणार नाही, तुटणार नाही. ठीक आहे, पुन्हा जशानं तशी ही रॉड म्हणजे त्याला काय म्हणतो, लोह्यासारखा रॉड नाही हा, म्हणजे वाकला की वाकून राहणार, हा सरळ राहणार आहे, कारण ही मेटलपासून तयार केलेली नाही, ही F R P rod rod आहे. याच्यामध्ये वेगवेगळे घटक तयार केलेले आहे, प्लास्टिकसुद्धा केलेलं आहे, काचसुद्धा केलेला आहे आणि पॉलिमर मटेरियलपासून तयार केलेला आहे. हे एफ आर पी जे मटेरियल आहे हे केमिकल ज्या ठिकाणी असते त्या जिथे टँक बनवल्या जाते त्या टँकीला जे मटेरियल वापरलं जाते त्याच्यापासून, म्हणून हे सडत नाही, गंजत नाही, कुजत नाही, एवढं मजबूत आहे एफ आर पी रॉड, हे मजबूत. आता हे दोरी जे मी सांगितलेली आहे तर याच्यामध्ये तीन तार वायरचे आहे आणि सहा तार आपल्या प्लास्टिकचे आहे. तर आता आपण काय करू, याला चेक करू. आता मशीन चालू करतोय, तुम्ही बघू शकता. बघा आता या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला चेक करायचं आहे. ठीक आहे, हे बघा करंट, बघा इथं करंट दाखव, बघा या दोरीला करंट आहे, म्हणजे ही दोरी करंट घेते. कमी करा आवाज, थोडासा थोडासा आवाज कमी कर. बघा आता हा करंट सुद्धा घेतोय, बघा करंट पण किती जबरदस्त घेते. तरी इथं प्रॉपर अर्थिंग नाही आहे. या पद्धतीचा हा करंट घेणार आहे, एवढा जबरदस्त दुरून सुद्धा. म्हणजे ही दोरी आहे, ही दोरी हिचा सुवाहक आहे, परंतु मी हिला लाईटसाठी चालू केलेलं नाही. काही शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या का ही दोरी लाईटसाठी चालते का, मी स्वतः केलं नाही, ज्या शेतकऱ्यांनी केलं त्याचा अनुभव बघू शकतो. तर बघा ही F R P rod weld आपल्या सक्षम सोलर पॅनल झटका मशीन आणि हे वायर रोप या पद्धतीचं मी सांगितलं आहे. हा याचा जॉईंट सुद्धा करता येते, सोपा जॉईंट आहे. जॉईंट कुठं टाकलं? बघा मित्रांनो, या दोरी ही दोरी बारीक बारीक सहा सहा धाग्यापासून तयार केलेली आहे आणि तीन धागे जे आहे हे एस एसचे आहे. आता हे तीन धागे आपल्याला जिथून जॉईंट आला आहे त्या जॉईंट ठिकाणी असं या पद्धतीने आपल्याला जॉईंट करायचं आहे. म्हणजे ताराला तार जॉईंट झाला पाहिजे, म्हणजे प्रॉपर जॉईंट होतोय आणि झटकासुद्धा प्रॉपर लागतोय. म्हणजे या पद्ध या पद्धतीचं तुम्हाला जॉईंट करायचं आहे प्रत्येक जॉईंट, आणि या ठिकाणी असा डब बांधून टेप मारून द्यायचा आहे. म्हणजे जिथेही कोण्याही ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी हे जॉईंट येईल तर या पद्धतीने तुम्ही जॉईंट करायचं आहे. तर काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, कारण आपल्याकडे हे रॉड उपलब्ध झालेले आहे, मजबूत आहे आणि झटका मशीनसुद्धा, झटका दोरीसुद्धा. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे येणारे आणखी व्हिडिओ ज्या शेतकऱ्याच्या मनात काही प्रश्न असतील किंवा काही सुटले असतील तर त्याविषयी आपण आणखी व्हिडिओ बनवू, त्यांना प्रॉपर मार्गदर्शन देऊ आणि ह्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. दुसरी गोष्ट, हे मिळेल कुठे? तर मित्रांनो, हे हिंगणघाट.